Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिक इथल्या बीडी भालेकर मैदान या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे दिंडोरी लोकसभेचे उमेदवार मालती थविल आणि नाशिक लोकसभेचे उमेदवार करण गायकर, वंचित बहुजन आघाडीचे पवन पवार, वंचित बहुजन आघाडीचे अविनाश शिंदे यांचे पदाधिकाऱ्यांसह हजारोंच्या संख्येनं कार्यकर्त्यांनी या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी, ढोल पथक, बाईक रॅली अशा मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीचं शक्ती प्रदर्शन शालिमार रेड क्रॉस या ठिकाणाहून जिल्हाधिकारी इथं दिसून आलं. वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी अर्ज भरण्यात आले.
पक्षाचा झेंडा असा आहे की पहिला आपल्याला निवडून यायचं आहे. निवडून आल्यानंतर आपले जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत आणि आपले मराठा साम्राज्य जेवढं आहे त्यांना पाठिंबा द्यायचा आहे. एकदम ताट खंबीरपणे उभं राहून आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे मराठा आरक्षणासाठी. आता इथून मागं कोणी काय केलं म्हणजे ते आपल्याला नाही कळत, पण आपला जर गुलाल झाला तर आपण शंभर टक्के सगळ्यांना आपला त्यांचा विकास करू. तिची काय म्हणतात, कोण काय म्हणतात, पण आता आपलं एकच काम आहे. पहिले आपलं गुलाल झाला, आपले मतदारसंघ, माझा गुलाल झाला म्हणजे माझ्या मतदारसंघांचा गुलाल झाला म्हणजे शेतकरी, शेतकऱ्याचे आपल्याला प्रश्न सोडवायचे. फक्त एकदा गुलाल झाला ना साहेबांच्या आशीर्वादाने की आपल्याला तेच पुढे कामं करायचे.
तोच मुद्दा घेत लोकसभा मतदारसंघ हा शेड्यूल ट्राईबसाठी राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधून पाठीमागच्या वेळेस निवडून गेलेल्या भारतीताई पवार या केंद्रीय राज्यमंत्री राहिलेल्या आहेत. या केंद्रीय मंत्र्याच्या घरात तुमच्यासाठी ब्रेकिंग न्यूज देतो, एकशे आठचा ठेका त्यांच्या घरात आहे आणि त्या आज एकशे आठची काय हालत करून ठेवली आहे. ज्या आदिवासी भागामध्ये गर्भवती महिला नाशिक नाशिककडे येतात त्यांच्या अक्षरशः मृत्यू होतात. मग लालत आहे अशा मंत्रिपदावरती आणि ह्या मंत्रिपदाला प्रश्न विचारण्यासाठी, चॅलेंज देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने एका शेतकऱ्याच्या लेकीला, शेतकऱ्याच्या सुनाला उमेदवारी दिलेली आहे.
मराठा आरक्षणाबद्दल काय भूमिका आहे?
मराठा आरक्षणाबद्दल भूमिका सातत्यानं बाळासाहेब आंबेडकर सांगतात की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. मनोज जरांगे पाटलांनाही काही लिगल ॲडवाईसची गरज आहे, ती गरज आम्ही भागवणार आहोत, आम्ही देणार आहोत. आणि मनोज जरांगे पाटलांच्या पहिल्यापासून जो आंदोलनाला पाठिंबा बाळासाहेबांनी दिलाय, तर जरांगे पाटलांनी सुद्धा बाळासाहेबांना पाठिंबा दिलाय, अकोल्यामधून निवडून यायला सांगितलंय. आणि जरांगे पाटील स्वतः बोलले महाविकास आघाडीलाही पाडा, महायुतीलाही पाडा. आता जनतेला कळायला पाहिजे, महायुती संपली, महाआघाडी संपली, राहिली एकच पर्याय महाराष्ट्रात, ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी. हा पर्याय जनता स्वीकारणार आहे.
भगरे, भारती पवार सारखे मातब्बर उमेदवार समोर आहेत, आपण त्यांना टॅकल कसं करणार, फाईट कसं करणार?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुमच्याच मीडियाचे मी धन्यवाद मानल की भारत भगरे सरांची रॅली झाली आणि दुसऱ्या दिवशी मीडियावरती भाडोत्री लोकांची व्हिडिओ व्हायरल झाली. आज माझं मीडियाला पण चॅलेंज असेल की तुम्ही आमच्या कोणत्याही माणसाच्या पुढं बूम घेऊन जा, तो त्याची भूमिका, बाळासाहेबांबद्दलचं प्रेम, वंचितबद्दलची त्याची स्पष्टता स्पष्टपणे तुमच्या पुढे मांडेल, उमेदवाराचं नाव सांगू शकेल. त्यामुळं आमच्याकडं नॅचरल मतदान आहे. आम्हाला पैशांची यंत्रणेची आम्ही पूर्ण म्हणजे वापर करायची गरज नाहीये त्यांच्याकडं. आज ते त्यांच्याच खिशातले पैसे घेतात, लोकांना देतात आणि परत म्हणतात की स्टेजवर येऊन मला दे. ही जी भगरे सरांची वृत्ती आहे, ही आम्ही चांगली ओळखली आहे. साठ साठ पासष्ट पासष्ट लाख संपत्ती एका जिल झेडपीच्या शिक्षकाची राहू शकत नाही. त्याच्यामुळं भगरे सर नावच घेतो, श्रीराम शेट्टे साहेबांना उभं केलेलं बुजगाव नाही, त्याला आम्ही जुमानत नाही.